नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपण साडीनुसार दागिन्यांची निवड करत असतो. पारंपरिक काठपदर साडीवरती पारंपरिक दागिने खूपच सुंदर दिसतात. तसे पार्टीवेअर किंवा डिझायनर साडीवरती मोत्याचे दागिने खूप छान दिसतात. साडीनुसार परफेक्ट ज्वेलरी निवडली की साडीमध्ये आपला लुक कंप्लीट होतो. तुम्ही सुद्धा कार्यक्रमासाठी मोत्याचे दागिने घेण्याचा विचार करत असाल तर आज मी ह्या व्हिडिओमध्ये काही सुंदर आणि लेटेस्ट डिझाईन्स घेऊन आलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे ब्युटीफुल पांढरे शुभ्र मोती आणि सोनेरी रंगाचा हा चोकर खूपच फॅशनमध्ये आहे. ह्या ब्युटीफुल चोकर सेटमध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात. नेहमीचे त्याच त्या लुकचे टिपिकल दागिने घालण्यापेक्षा कधीतरी असं काही वेगळं ट्राय करून पहा. स्टायलिश आणि अट्रॅक्टिव्ह लुकसाठी तुम्ही असा चोकर घालू शकता. हा चोकर सेट घातल्यानंतर तुमचा लुक कंप्लीट होतो. लाईट वेट आणि आरामदायक असल्याने तुम्ही कोणत्याही साडीवरती इझिली पेअर करू शकता. हा चोकर सेट पांढऱ्या शुभ्र मोत्यांचा वापर करून बनवण्यात आलेला आहे. कार्यक्रमासाठी काठपदर साडीवरती घातल्यावर तुम्हाला मॉडर्न टच मिळतो. तसेच पार्टीवेअर साडीवरतीही घालू शकता. बर्थडे पार्टीमध्ये मॅचिंग साडीसोबत हा चोकर घातल्याने तुम्हाला एलिगंट आणि क्लासिक लुक मिळेल. हा चोकर सेट लाईट वेट असल्यामुळे 2.5 ते 3 ग्रॅममध्ये तुम्हाला बनवून घेता येतील. हे डिझाईन अतिशय सुंदर असल्यामुळे साडीवरही घालू शकता, तसेच इंडो वेस्टर्न कपड्यावरही घालू शकता. असा एखादा दागिना तुमच्याही कलेक्शनमध्ये नक्कीच असायला हवा. जर तुम्हाला जास्त दागिने घालायला आवडत नसेल तर तुम्ही साडीवरती फक्त असा चोकर घातल्यावर तुमचा लुक रॉयल दिसतो. I hope की तुम्हाला सुद्धा हे ब्युटिफुल चोकरचे डिझाईन्स नक्कीच आवडले असतील, तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.